कुठलाही वेळ न गमावता सुरुवात करूया व्हिडिओला. तर बांगलादेश मागतोय भारताकडनं कांदा, तरी भारत ठेवतोय निर्यात बंद. काय आहे सरकारचं धोरण? उन्हाळी कांद्याला भाव भेटणार का? लाल कांद्याला भाव किती भेटणार? सर्व काही व्हिडिओमध्ये. तर पहिला मुद्दा, भारत निर्यात बंद का ठेवतंय? बांगलादेशने कांद्याची मागणी केली तरीही बांगलादेश भारताकडनं कांद्याची मागणी करतोय आणि सरकार निर्यात चालू करत नाहीये, बॉर्डर वरनं कांदे पाठवायची परवानगी देत नाहीये. तर का? तर भारतातल्या सर्व जे काम करतात शहरातल्या लोकांना, त्यांना कांद्याचा दर परवडावा म्हणून हे भारत सरकार करत आहे. आणि शेतकऱ्याचं काय? शेतकऱ्याने पिकवला जो कांदा तो असाच कमी भावाने विकला तर शेतकरी त्याचं कर्ज, त्याचं घर कसं चालवणार? सरकार फक्त बघतंय शहरातल्या लोकांना ते कसं परवडेल, पण शेतकऱ्याचा कोणी विचार करत नाही. बांगलादेशकडनं वारंवार भारताकडे मागणी येते कांद्याची, आम्हाला कांदे द्या म्हणून, तरीही सरकार कांदे पाठवत नाही. आणि मार्केटमध्ये नाफेडचाही कांदा फार आहे आणि शेतकऱ्याचाही कांदा फार आहे. जर बांगलादेशची ऑर्डर घेतली भारताने तर शेतकऱ्याला याचा नक्कीच फायदा होईल, पण भारत सरकार असं करत नाहीये हे तुम्ही बघू शकता. निवडणुकीच्या वेळी यांनी सर्वांना आश्वासन दिले, हे करू ते करू, पण यांनी काही केलं नाही. आज जरी निर्यात चालू झाली तरी कांद्याला 20च्या पुढे तर जायला एक दिवसही लागणार नाही, पण हे भारत सरकार असं करत नाहीये. याच्या मागचं कारण काय? याच्या मागचं कारण केवळ एकच समजून येत आहे, ते फक्त शहरातल्या लोकांना परवडावं म्हणून भारत निर्यात चालू करत नाही. अजून काय धोरण असेल ते तुम्ही कमेंट करून नक्की सांगू शकता. आणि हो, लाल कांदा मार्केटमध्ये यायला चालू झाला आहे. हो, एकच धोरण आहे निर्यातीचं. निर्यात चालू झाली की भाव आपोआप वाढतो, पण सरकार असं करत नाही आहे बांगलादेशची ऑर्डर आली तरीही. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओची माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. तुमचे काय प्रश्न असतील ते हे कमेंटमध्ये नक्की मांडा. आणि हो, नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.